तर hingoli जिल्ह्यात हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बळीराजा चिंतेत सापडलाय. सतत सुरू असलेल्या सोयाबीनच्या पिकांना आता मोड फुटायला सुरुवात झाली आहे. हिंगोलीच्या suregaon शिवारामध्ये जोरदार बरसत असलेल्या पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी.
हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज पुन्हा hingoli जिल्ह्यामध्ये पावसाने सुरुवात केलेली आहे. दुपारनंतर जोरदार पाऊस hingoli जिल्ह्यामध्ये पडतोय. मी सध्या सुरेगावच्या शेत शिवारामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघताय जोरदार पद्धतीनं पाऊस या ठिकाणी बरसताना पाहायला मिळतोय. काल रात्री झालेल्या पावसाने hingoli जिल्ह्यातील अनेक भागामध्ये जोरदार नुकसान झालेलं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे, नद्यांना पूर आलेला आहे. त्यानंतर आता दुपारी सुद्धा जोरदार पद्धतीनं पाऊस या ठिकाणी बरसताना पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघताय पलीकडं सोयाबीनची शेती आहे. ते soybean आता कापणीला आलेलं आहे. त्या सोयाबीनला थोडाही पाऊस आता सहन होणार नाही, परंतु सतत सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणच्या सोयाबीनला सुद्धा मोड यायला सुरुवात झालेली आहे. तर hingoli जिल्ह्यातील जे तीनही धरणं आहेत त्या धरणं जे ते शंभर टक्के क्षमतेनं भरलेले आहेत. त्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळं या सतत होणाऱ्या या पावसामुळे सगळीकडे जाणार झाली आहे. माधव ABP Majha, hingoli.